हा सरस्वतीला ना?
हो.
अरे, इकडे या. इकडे कोणीतरी या.
वर घेऊ काय?
जरा वरती घे, तिथे गाठ पडते.
बस.
सर, जरा मॅडमच्या इथं उभे राहा, म्हणजे जरा कॉन्फिडन्स येईल मला.
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत करते. उत्पन्न होण्याची विनंती करते. गुंजाळ सर. मंडळाच्या अध्यक्षा जोशी मॅडम यांचे स्वागत मॉर्निंग स्टारच्या मुख्याध्यापिका जोशी मॅडम यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच प्रमुख पाहुणे श्री भायदे सर यांचं स्वागत भोईर सरांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष उत्केश वाणी यांचं सुद्धा स्वागत भोईर सरांनी करावं अशी त्यांना विनंती करते. तसेच गुंजाळ मॅडम यांचं स्वागत मॉर्निंग स्टारच्या मुख्याध्यापिका जोशी मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. सरेसे हायस्कूलचे राणे सर यांचे स्वागत भोईर सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. तसेच पर्यवेक्षक मोरे सर यांचं सुद्धा स्वागत भोईर सरांनी करावे अशी विनंती करते.
तसेच गुंजाळ सरांचं स्वागत देखील भोईर सरांनी करावं. मॉर्निंग स्टारच्या मुख्याध्यापिका यांचं स्वागत सुद्धा भोईर सरांनी करावं अशी त्यांना विनंती करते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष भोईर सर यांचं स्वागत मसाल मॅडमनी करावे अशी त्यांना विनंती करते.
व आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती जोशी मॅडम, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रमोदजी फायदे सर, जंजिरा विद्यामंडळाचे संचालक गुंजाळ सर, सरस्वती हायस्कूलचे मुख्याध्यापक राणे सर, पर्यवेक्षक मोरे सर, गुंजाळ मॅडम, तसेच आपले पालक संघाचे वाणे सर, या सगळ्यांचे मी इथे शब्दसुमनाने स्वागत करते. त्याचप्रमाणे येथे बसलेले माझे सर्व विद्यार्थी यांच्या सर्वांचे मी स्वागत करते. आजपासून आपण आज सलग 3 दिवस विविध क्रीडा स्पर्धांचे इथे आयोजन केले आहे. खेळ हा विद्यार्थी जीवनातील एक महत्वाचा असा अविभाज्य भाग आहे. खेळामुळे शिस्त लागते, परिश्रम, संघभावना, नेतृत्व यांच्यासारखे गुण आपल्या अंगात येतात. तसेच खेळामुळे शारीरिक आणि मानसिक सुद्धा विकास होण्यास आपल्याला लाभ मिळतो. आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढतो, संघभावना वाढीस लागते. आपल्याला यश आणि अपयश दोन्ही पचवण्याची ताकद या आपल्या खेळामुळे मिळते. आपण खेळ खेळल्यामुळे आपल्याला नियमांचे पालन करायची आपल्याला सवय लागते. म्हणून आपण दरवर्षी खेळ आपण इथे आयोजित करतो आणि आपले सर्व विद्यार्थी याच्यात उत्स्फूर्ततेने भाग घेतात. येथे मला एक आवर्जून नमूद करावीशी गोष्ट वाटते की आपल्याला 10वीच्या बॅचने, 81च्या बॅचने जे आपल्याला खेळ दिलेले आहेत त्या खेळांचा आम्ही दर शनिवारी वापर करतो. सगळ्या मुलांना आम्ही ते खेळ खेळायला देतो आणि या वर्षी 3 खेळ आम्ही त्याचे या आपल्या स्पर्धेमध्ये आम्ही ते आयोजित केलेले आहेत. जसे नेमबाजी आहे, बास्केटबॉल आहे, त्याचा सगळ्याचा वापर आम्ही याच्यामध्ये या वर्षीपासून सुरू केलेला आहे. म्हणून या माझ्या सर्व विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी आज या क्रीडा स्पर्धेसाठी शुभेच्छा देते आणि माझे मी 2 शब्द इथे थांबवते.
हो. महाराष्ट्राचे आराध्य राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, विद्यादेवता सरस्वती मातेचा वंदन करून आजच्या या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनासंबंध समारंभासाठी अध्यक्ष आदरणीय आवाज कमी करणार नसला चालेल. जोशी मॅडम, तसेच या शाळेचे मुख्याध्यापक राणे सर, पर्यवेक्षक मोरे सर, पालक संघाचे प्रमुख वाणी मुकेश वाणी, तसेच जंजिरा विद्या मंडळाच्या
काय झालं? माईक आवाज नाही येत आहे. माईकचा इश्यू होतोय.
त्याचप्रमाणे या मॉर्निंग स्टारच्या मुख्याध्यापक म्हणजे आज कार्यभार पार पाडतात ते आपल्या जोशी मॅडम. खऱ्या अर्थानं शाळा चालवण्यामध्ये ज्यांचा सहभाग आणि ज्या अविरत सेवा, म्हणजे टोटली सर्व आपलं पूर्ण आयुष्य बोलतो त्यांना या सदस्य
इकडं नाही चल ये.
ज्यांनी काम आपल्या कर्तृत्वाने काम करतायत, ते आदरणीय माझे मित्र, मुख्याध्यापक कर्मचारी. आता इथे खेळाल ह्या ग्राउंडवर, नंतर मग तालुका लेवलला जाल, जिल्हा लेवलला जाल. आता तुम्ही लहान आहात, पण तरी सुद्धा सांगून ठेवलं की तुम्ही सगळ्या ह्याच्यामध्ये लक्ष द्याल तर तुम्ही मोठे होणार आहात. आणि म्हणून आज तुम्हाला ह्या खेळासाठी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जो पहिला दुसरा कोण येईल किंवा काही, तर शिक्षकांना मी सांगतो की मी 1000 रुपये तुम्हाला देऊन ठेवतो, त्याप्रमाणे ते त्याचा वाटप तुम्ही करायचा. आणि मुलांच्या चांगल्या स्पर्धा घडवा. कुठल्या पालकांची आपल्याकडे कंप्लेंट यायला नको आहे. हा फार महत्त्वाचा विषय असतो खेळामध्ये सुद्धा. आणि मुलांनी गडबड गोंधळ करू नये असंच मी सांगतो. आणि आजच्या या क्रीडाचं उद्घाटन अध्यक्ष आपल्या ह्या करणार आहेत. आणि आपण थोड्याच वेळात आता ग्राउंडवर पण जाऊ, उद्घाटनाचा आपण कार्यक्रम करू. आणि तुम्ही दिवसभर चांगला खेळ खेळायचा आहे. आज उद्या 2 दिवस आहेत ना स्पर्धा, 3 दिवस स्पर्धा आहेत. हां, त्याचा पुरेपूर वापर करा आणि 3 दिवस खूप मजा करा. अभ्यास हा 3 दिवस होणार नाही आहे. हां, <laughs> आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि मग दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी, शिक्षक, सर्व शिक्षिका आणि माझे विद्यार्थी मित्र, आज तुमचा क्रीडेचा महोत्सव चालू होणार आहे.
अभ्यासा इतकंच खेळाला सुद्धा महत्त्व आहे. तेव्हा तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी मनापासून चांगले खेळ खेळा. आणि खेळामुळे काय होतं, मन उल्लसित होतं, आनंदी होतं. तुम्ही शाळेतून घरी गेलात की कसं उड्या उड्या मारत असता, खेळत असता, बरं वाटतं ना तुम्हाला? म्हणजे खेळ हा आवश्यक आहे. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी <coughs> तेव्हा तुम्ही सर्वांनी चांगले नीट खेळा, आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करा, मॉर्निंग स्टारचं नाव उज्ज्वल करा. एवढेच तुम्हाला शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द पुरे करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनीला समोर बोलवतो, तिने यायचं आहे पुढे. बाकीच्या मुलांना जागेवर उभा राहायचं आहे, फक्त बाकीच्या मुलांना जागेवर उभा राहायचं आहे. प्रार्थना पण होते, नंतर मग आपण ती प्रतिज्ञा घेऊया.
अशी शपथ घेतो की शाळास्तरीय स्पर्धेत होणाऱ्या सर्व क्रीडा प्रकारात आम्ही हिरिरीने व उत्साहाने सहभागी होऊ. तसेच पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानून स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडण्यास प्रयत्न करू. जय हिंद.
आनंदाची बातमी आहे, आजच्या कार्यक्रमासाठी किंवा क्रीडा स्पर्धेसाठी मुलांना पारितोषिक देण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गुंजाळ विद्यापीठाचे उपाध्यक्ष जोशी मॅडम यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यानंतर आजच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे प्रमोद बायदे सर यांच्याकडून मुलांना पारितोषिकासाठी 1000 रुपयाची देणगी आलेली आहे, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि गुंजाळ मॅडम यांच्याकडून देखील 500 रुपयाची पारितोषिक वितरणासाठी देणगी आलेली आहे, त्यासाठी सुद्धा सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे, प्रमुख अध्यक्षस्थान ज्याने स्वीकारले जोशी मॅडम यांचं मी शाळेच्या वतीने आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रमोद बायजे सर हे वेळात वेळ करून आले आणि त्यांनी मुलांना खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचे देखील मी शाळेच्या वतीने आभार मानतो. त्यानंतर संचालक मंडळातील सदस्य गुंजाळ मॅडम, दांडेकर सर हे देखील या ठिकाणी वेळात वेळ करून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो. शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष वाणी सर हे देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा देखील मी आभार मानतो. सरस्वती हायस्कूलचे मुख्याध्यापक राणे सर, पर्यवेक्षक
हा वीरा.
मोरे सर यांचं देखील मी शाळेच्या वतीने आभार मानतो. त्यानंतर गुंजाळ सर हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचा देखील मी आभार मानतो. आणि येथे बसून हा कार्यक्रम तुम्ही सर्व जणांनी शांतचित्ताने ऐकलात म्हणून तुम्हा विद्यार्थ्यांना देखील मी आभार मानतो. आणि ज्ञात अज्ञात व्यक्तींनी ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मदत केलेली आहे त्या सर्वांचे आभार मानतो. आणि अध्यक्षांच्या वतीने हा उद्घाटन कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. यानंतर मी प्रमुख पाहुणे. चल लवकर, हा घे. थांबूया ना, तर ह्यांना सांगूया करायला तिकडे.
त्यांना ते घे.
ही एक होऊ द्या फक्त.
बस बस.
हा, दमली दमली दमली. लांब हात करायचा. आओ, जाऊ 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 जाऊ. कोणाची?
झाले झाले, तीन आले.
ए, तीन आले तेच म्हणलं. पकड पकड आहे हो. पुढच्या तीननी तयार राहायला लागली. हो. हात लांब कर.